Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डाळ खिचडी बनवणार आहोत. डाळ खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तांदूळ आणि डाळ, दोन वाट्या तांदूळ घेतलेत आणि एक वाटी मी डाळ घेतली आहे. माझी ही डाळ मिक्स आहे, मुगाची, तुरीची आणि मसूर, लाल मसूरची डाळ असते ना ती अशी मी घेतली आहे. ती एक वाटी घेतली आहे. हे दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घेतलेलं आहे. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरा आणि राई टाकून घेऊया. कढीपत्ता टाकूया. हिरवी मिरची टाकायची आणि लसूण मी कुटून घेतलाय तो टाकलाय. तेल माझं तापलेलं होतं. आता मी लगेच कांदा टाकून घेते. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजले, आता टोमॅटो टाकूया. इथे मी हळद घेतली आहे, गरम मसाला आहे आणि धणा जिरा पावडर आहे, हे टाकून घेऊया. आता आपण हे धुतलेलं डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचं. चांगलं हलवून घ्यायचं. यात कोथिंबीर टाकूया. सॉरी, चवीनुसार मीठ टाकायचंय. आणि दोन ग्लास पाणी टाकणार आहे मी. इथे आपण आता तूप टाकून घेऊया. दोन चमचे तूप टाकणार आहे मी. मी तेल अगदी कमी टाकलेलं, एकच चमचा टाकलेलं. माझे छोटे चमचे पण अगदी लहान आहेत. एक ग्लास टाकलेलं, आता हा दुसरा ग्लास टाकूया.
इथे आपण कुकरचं झाकण बंद करणार आहे आणि तीन शिट्ट्या काढून घेऊया. बघूया आपण, खिचडी झालेली आहे, बघू शकता छान शिजलेली आहे ती. त्याच्यावरून असं तूप टाकायचं आहे. खिचडी आपली रेडी आहे. खाऊन बघते, एक नंबर झालेली आहे खिचडी. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.